Audio Jungle.
लागणार आहे.
कमीत कमी 250 स्टॉल त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत आणि त्या 250 स्टॉलमध्ये शासनाचं केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत, महिलांकरिता असतील, आरोग्याच्या संदर्भात असतील किंवा ज्या काही स्कीम असतील, युथ लोकांसाठी ट्रेनिंग प्रोग्रामच्या माहिती देणारे असतील, या सर्वांकरिता आम्ही वेगळे स्टॉल उपलब्ध करून दिले आहे. जवळपास 50 स्टॉल आम्ही त्यांना मोफत देणार आहोत, जेणेकरून त्यांचं यंत्रणा त्या ठिकाणी येऊन लोकांना मार्गदर्शन करेल. लीगल सेल्स, ॲडव्होकेट्स लोकांचं त्या ठिकाणी फ्री लीगल एड कॅम्प लावलं जातं. महिलांतर्फे, निर्धारतर्फे तिथे महिलांना मोफत सल्ला केंद्रसुद्धा आहे. महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये जर ग्रामीण येथील कोणते तक्रार आली त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सर्व महिलांची एक विंग उपस्थित राहून त्या ठिकाणी मार्गदर्शन करेल. आणि आता हे नैसर्गिक आहे म्हणून चिखल वगैरे आहे, पण ते आम्ही प्रयत्न करतोय की लोकांना कोणतीही अडचण होणार नाही, कोणतीही गैरसोय होणार नाही.
काही दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे, त्या विकासाच्या संदर्भात तुम्ही सरकारसोबत काही बोलले आहेत का? कारण तुमचा शब्द सरकार मानतात. जो काही 214 करोड रुपयाचा विकास होणार होता तो गेली एक वर्षापासून थांबलेला आहे.
बघा, मी
सौंदर्यीकरणाचा
नाही नाही बघा, एक दीक्षाभूमीला एक स्मारक समिती आहे आणि ती मॅनेजमेंट कमिटी आहे. त्या मॅनेजमेंट कमिटीला ते सर्व सांभाळायचं आहे. त्यामुळे माझा तिथे हस्तक्षेप करणं मला काही बरोबर वाटत नाही. पण शासन दरबारी एखादं काम जर रखडलेलं असेल तर निश्चितच मला जर समितीने विनंती केली तर मी निश्चितच ते पूर्ण करण्याचं काम करेन.
ताई, जो रमानगरचा पूल आहे ते बांधकाम थोडं बाकी आहे, मग अडचण येणार नाही का?
नाही नाही, हा, ते एक आनंदाची गोष्ट आहे जी मी विसरली होती की ड्रॅगन पॅलेसला येणारे मार्गच नव्हते, म्हणजे बसेस आणि फोर व्हीलर पोहोचू शकत नव्हते.
हां.
पण आता जे त्या ठिकाणी रमानगर उड्डाण पूल आहे ते गेल्या 7 वर्षापासून रखडलेलं होतं. त्या संदर्भात मी खूप पाठपुरावा केला. मध्यंतरी मी आंदोलनाचा इशारा पण दिला. त्यामुळे पालकमंत्री त्या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली, कलेक्टर, जिल्हाधिकारी, सगळे अधिकारी त्या ठिकाणी उतरले. कारण मी बऱ्याच वर्षानंतर आंदोलनाचा इशारा दिलेला होता, कारण माझं आंदोलन म्हणूनच मी थोडीशी हे होती, ॲग्रेसिव्ह होती. त्यामुळे माझ्या या इशाऱ्याला दखल घेऊन आता ते 29 तारखेला ते ROB जे आहे ते खुलं होणार आहे लोकांकरिता आणि गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. पालकमंत्री त्याचे प्रमुख अतिथी राहतील. आणि मला आनंद झाला कारण ड्रॅगन पॅलेसला येणारे ज्या बसेस वगैरे होते ते नॅशनल हायवेवर थांबायच्या आणि त्यामुळे अपघात होण्याची पण भीती होती, पण आता हा पूल आता लोकांसाठी खुला होणार आहे, त्याचा फार आनंद मला वाटतो.
सर, ताई, किती किती बसेसची व्यवस्था केली आहे दीक्षाभूमी ते ड्रॅगन पॅलेस पर्यंत?
मेट्रो
हा, बसेसची व्यवस्थेमध्ये माझ्याकडे चार्ट आहे. 30 तारखेपासून बसेस सुरू होतील, 30 तारखेला 1 आणि 2 तारखेला. तर ST बसेसचे अधिकारी माझ्याकडे आले तर त्यांनी म्हटलं की वाटे म्हणजे संख्या आम्ही आता सांगत नाही, पण 40 मिनिमम बसेस दीक्षाभूमी ते ड्रॅगन पॅलेस, मोरभवन ते ड्रॅगन पॅलेस रेल्वे स्टेशन असं त्या बसेसचं नियोजन आहे. तर बसेसचं कुठेही कमी पडणार नाही आणि बसेस सर्व उपलब्ध राहतील. आजच त्यांनी मला हा चार्ट दिलेला आहे आणि त्याप्रमाणे ST buses आणि सिटी बसेस म्हणजे जे महामंडळाच्या बसेस आहेत ते राहतील आणि सिटी बसेस पण राहतील. पण महामंडळाच्या बसेसच्या अधिकाऱ्यांना मी सांगितलं की महिलांना जे 50% आपण हे दर आकारता ते तुम्हाला करावं लागेल. आणि सेकंडली जे काही योजना आहे शासनाच्या 75 वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या लोकांना, अपंग असलेल्या लोकांना जी काही सवलत आहे ती सवलत त्या बसेसमध्ये त्यांना दिली जाईल आणि मोठ्या प्रमाणात बसेस जे आहे ते सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध केले.
ताई, एक वर्ष आधी मेट्रोच्या तिथं भूमिपूजन झालं होतं. मेट्रोचं काम कुठपर्यंत आलं आहे अजून त्याच्याबद्दल काही चर्चा झालेली नाही, माहिती सुद्धा देणार.
नाव देणार आहात का ड्रॅगन पॅलेस? नाव
तुमचीच मागणी,
मेट्रो स्टेशनचा.
नाव
ताईचीच मागणी होती.
आता
ना मेट्रो स्टेशनला मी करणार होतो
नाही,
असं
तो प्रश्न.
ताईची जुनी मागणी आहे.
आहे की ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशनची डिझाईन तयार झालेली आहे. ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशनसाठी ओगावा सोसायटीतर्फे 2 एकर जागा दिली जाते आणि आता आपण बघा की मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. म्हणजे जे नागपूरपासून कामठी कनानपर्यंतच आहे, बरेच काही काम 75% काम पूर्ण झाले, स्टेशनची कामं सुरू व्हायचे.
हम्म.
तर ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशन त्या ठिकाणी तयार होईल 2 एकर जागेवर. आता तुम्ही म्हणाल की ते मेट्रो स्टेशन कसं ड्रॅगन पॅलेसला येईल, तर ती जे रेल्वे लाईन आहे तिथून ते जाणार मेट्रो, पण स्काय वॉकने ड्रॅगन पॅलेसच्या मेट्रो स्टेशनला लोक येतील आणि त्यामुळे पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना ड्रॅगन पॅलेसला भेट देणं सोयीचं होईल.
ठीक आहे.
ताई, एक प्रश्न आहे, एक प्रश्न आहे ताई.
पहा, डिस्प्युटेड प्रश्न नको विचार.
नाही नाही नाही.
लागणार आहे.
कमीत कमी 250 स्टॉल त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत आणि त्या 250 स्टॉलमध्ये शासनाचं केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत महिलांकरिता असतील, आरोग्याच्या संदर्भात असतील किंवा ज्या काही स्कीम असतील, युथ लोकांसाठी ट्रेनिंग प्रोग्रामच्या माहिती देणारे असतील, या सर्वांकरिता आम्ही वेगळे स्टॉल उपलब्ध करून दिले आहे. जवळपास 50 स्टॉल आम्ही त्यांना मोफत देणार आहोत, जेणेकरून त्यांचं यंत्रणा त्या ठिकाणी येऊन लोकांना मार्गदर्शन करेल. लीगल सेल्स ॲडव्होकेट्स लोकांचं त्या ठिकाणी फ्री लीगल एड कॅम्प लावलं जातं. महिलांतर्फे निर्धारतर्फे तिथे महिलांना मोफत सल्ला केंद्रसुद्धा आहे. महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये जर ग्रामीण येथील कोणते तक्रार आली त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सर्व महिलांची एक विंग उपस्थित राहून त्या ठिकाणी मार्गदर्शन करेल. आणि आता हे नैसर्गिक आहे म्हणून चिखल वगैरे आहे, पण ते आम्ही प्रयत्न करतोय की लोकांना कोणतीही अडचण होणार नाही, कोणतीही गैरसोय होणार नाही.
काही दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे, त्या विकासाच्या संदर्भात तुम्ही सरकारसोबत काही बोलले आहेत का? कारण तुमचा शब्द सरकार मानतात. जो काही 214 करोड रुपयाचा विकास होणार होता तो गेली एक वर्षापासून थांबलेला आहे.
बघा, मी
सौंदर्यीकरणाचा.
नाही नाही बघा, एक दीक्षाभूमीला एक स्मारक समिती आहे आणि ती मॅनेजमेंट कमिटी आहे. त्या मॅनेजमेंट कमिटीला ते सर्व सांभाळायचं आहे. त्यामुळे माझा तिथे हस्तक्षेप करणं मला काही बरोबर वाटत नाही. पण शासन दरबारी एखादं काम जर रखडलेलं असेल तर निश्चितच मला जर समितीने विनंती केली तर मी निश्चितच ते पूर्ण करण्याचं काम करेन.
ताई, जो रमानगरचा पूल आहे ते बांधकाम थोडं बाकी आहे, मग अडचण येणार नाही का?
ताई.
नाही नाही, हा, ते एक आनंदाची गोष्ट आहे जी मी विसरली होती की ड्रॅगन पॅलेसला येणारे मार्गच नव्हते, म्हणजे बसेस आणि फोर व्हीलर पोहोचू शकत नव्हते.
हां.
पण आता जे त्या ठिकाणी रमानगर उड्डाण पूल आहे ते गेल्या 7 वर्षापासून रखडलेलं होतं. त्या संदर्भात मी खूप पाठपुरावा केला. मध्यंतरी मी आंदोलनाचा इशारा पण दिला. त्यामुळे पालकमंत्री त्या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली, कलेक्टर, जिल्हाधिकारी, सगळे अधिकारी त्या ठिकाणी उतरले. कारण मी बऱ्याच वर्षानंतर आंदोलनाचा इशारा दिलेला होता, कारण माझं आंदोलन म्हणूनच मी थोडीशी हे होती, ॲग्रेसिव्ह होती. त्यामुळे माझ्या या इशाऱ्याला दखल घेऊन आता ते 29 तारखेला ते ROB जे आहे ते खुलं होणार आहे लोकांकरिता आणि गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. पालकमंत्री त्याचे प्रमुख अतिथी राहतील. आणि मला आनंद झाला कारण ड्रॅगन पॅलेसला येणारे ज्या बसेस वगैरे होते ते नॅशनल हायवेवर थांबायच्या आणि त्यामुळे अपघात होण्याची पण भीती होती. पण आता हा पूल आता लोकांसाठी खुला होणार आहे, त्याचा फार आनंद मला वाटतो.
सर, ताई, किती किती बसेसची व्यवस्था केली आहे दीक्षाभूमी ते ड्रॅगन पॅलेस पर्यंत?
मेट्रो.
हा, बसेसची व्यवस्थेमध्ये माझ्याकडे चार्ट आहे. 30 तारखेपासून बसेस सुरू होतील. 30 तारखेला 1 आणि 2 तारखेला. तर ST बसेसचे अधिकारी माझ्याकडे आले तर त्यांनी म्हटलं की वाटे म्हणजे संख्या आम्ही आता सांगत नाही, पण 40 मिनिमम बसेस दीक्षाभूमी ते ड्रॅगन पॅलेस, मोरभवन ते ड्रॅगन पॅलेस, रेल्वे स्टेशन असं त्या बसेसचं नियोजन आहे. तर बसेसचं कुठेही कमी पडणार नाही आणि बसेस सर्व उपलब्ध राहतील. आजच त्यांनी मला हा चार्ट दिलेला आहे आणि त्याप्रमाणे ST buses आणि सिटी बसेस म्हणजे जे महामंडळाचे बसेस आहेत ते राहतील आणि सिटी बसेस पण राहतील. पण महामंडळाच्या बसेसच्या अधिकाऱ्यांना मी सांगितलं की महिलांना जे 50% आपण हे दर आकारता ते तुम्हाला करावं लागेल. आणि सेकंडली जे काही योजना आहे शासनाच्या 75 वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या लोकांना, अपंग असलेल्या लोकांना जी काही सवलत आहे ती सवलत त्या बसेसमध्ये त्यांना दिली जाईल. आणि मोठ्या प्रमाणात बसेस जे आहे ते सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध केले.
ताई, एक वर्ष आधी मेट्रोच्या तिथं भूमिपूजन झालं होतं. मेट्रोचं काम कुठपर्यंत आलं आहे, अजून त्याच्याबद्दल काही चर्चा झालेली नाही, माहिती सुद्धा देणार.
नाव देणार आहात का ड्रॅगन पॅलेस? नाव
तुमचीच मागणी,
मेट्रो स्टेशनचा.
नाव
ताईचीच मागणी होती.
आता
ना मेट्रो स्टेशन लांबी करणार होता.
नाही, ताईची जुनी मागणी आहे.
असं आहे की ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशनची डिझाईन तयार झालेली आहे. ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशनसाठी ओगावा सोसायटीतर्फे 2 एकर जागा दिली जाते आणि आता आपण बघा की मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. म्हणजे जे नागपूरपासून कामठी कनानपर्यंतच आहे, बरेच काही काम 75% काम पूर्ण झाले, स्टेशनची कामं सुरू व्हायचे.
हम्म.
तर ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशन त्या ठिकाणी तयार होईल 2 एकर जागेवर. आता तुम्ही म्हणाल की ते मेट्रो स्टेशन कसं ड्रॅगन पॅलेसला येईल, तर ती जे रेल्वे लाईन आहे तिथून ते जाणार मेट्रो, पण स्काय वॉकनी ड्रॅगन पॅलेसच्या मेट्रो स्टेशनला लोक येतील आणि त्यामुळे पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना ड्रॅगन पॅलेसला भेट देणं सोयीचं होईल.
ताई, एक प्रश्न आहे, एक प्रश्न आहे ताई.
पहा, डिस्प्युटेड प्रश्न नको विचार.
नाही नाही नाही.
निमित्त मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते, खूप अभिनंदन करते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दीक्षा नागपूर या ठिकाणी दिलेली आहे, त्या निमित्ताने जे मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने जे आंबेडकरी जनता तिथे येणार, त्यांना सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत पण करते आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करते. धन्यवाद. जय भीम, जय.
गव्हर्नमेंटचं काय लागणार आहे?